सुप्रभात. आज आपला चौथा धाम सुरू होतोय आणि तीन धाम आमचे पूर्ण झालेले आहेत आणि यमुनोत्री झालं, गंगोत्री झालं आणि काल केदारनाथ झालं. आज 16 मे 2024. आज आम्ही बद्रीनाथला निघालोय. खरं तर बद्रीनाथचं वैशिष्ट्य असं आहे, आता सीतापूरमध्ये आम्ही आता सीतापूरमधून साधारण 200 किलोमीटर अंतरावर आहे. मात्र जाताना आम्ही दोन स्थळं करणार आहे. ती आहेत खरं तर गुप्तकाशी स्थळ आहे, ते म्हणजेच गुप्तकाशीनंतर चोपनाथ आणि आम्ही वरती चालत जाणार आहे. खरं तर खूप चांगला प्रवास आणि तितकाच खडतर प्रवास आणि निसर्गाच्या सानिध्यात केला. तर चला, बद्रीनाथ आम्ही तुम्हाला घेऊन जाणार आहे. तर चलो, हम अभी निकल जाएंगे बद्रीनाथ. आमचा बद्रीनाथचा प्रवास सुरू झालेला आहे. आमचा हा सर्व गुड मॉर्निंग ग्रुप आहे. सर्व आमचे मेंबर आहेत सगळे. तर तर आता इथून साधारणतः बद्रीनाथ साधारणतः 200 किलोमीटर अंतर आहे. आता हा जो सगळा प्रवास आहे तो सगळा आता सुरू झालेला आहे. खरं तर
चार धाम यात्रेदरम्यान उत्तराखंड पोलिसांच्या वतीने संपूर्ण चेकिंग या ठिकाणी पाहायला मिळते. महत्त्वाचं ती सुद्धा महत्त्वाचं आहे, कारण खरं तर चारधाम यात्रेच्या निमित्तानं अनेक लोक या ठिकाणी येत असतात, पर्यटक देशभरातून. वाहनांची तपासणी करताना पोलीस सुद्धा पाहायला मिळतात.
जटाटवी गलज्जलप्रवाह पावितस्थले कलेवलम्ब्य लंबितां भुजङ्गतुङ्गमालिकामट्टमट्टमट्टमन्निनादमट्टमर्वयं चकार चण्डताण्डवं तनोतु नः शिव शिव. जटाकटाह संभ्रम भ्रम निलिम्प निर्झरी विलोल वीचि वल्लरी विराजमान मेधनी चन्द्रशेखरे रति प्रतिक्षण.
धराधरेन्द्र सुरद्दिगन्त संतति प्रमोदमान मानसे कृपा कटाक्ष धोरणि क्वचिद्दिगम्बरे मनो विनोदमेतु वस्तुनि. जटाभुजङ्ग पिङ्गलस्फुरत्प्रणा प्रभाकदम्ब कुंकुमद्रव प्रलिप्त दिग्वधूमुखे मदान्त सिन्धुरस्फुरत्वमुत्तरीय तुवे मनो विनोदमद्भुतं बिभर्तु भूत भर्तरी. ॐ नमः शिवाय. सदाशिवं भजाम्यहं, सदाशिवं भजाम्यहम्. ॐ नमः शिवाय. धूलि धोरणी विधूसराग्रिपीठभूभुजङ्गराजमालया निबद्धजातदूतकप्रिये चिराय जायतां चकोरबन्धुशेखरः. पञ्चसायकं नमन्निलिम्बनायकं विराजमानशेखरं महाकपालितं पदे शिरोजतालमस्तु. करालबालपट्टिका जगद्जगद्जगज्ज्वलद्धनञ्जयामुदीकृत प्रचण्ड पञ्चनायके धराधरेन्द्र नन्दिनी कुचाग्र चित्रपत्रक प्रकल्पनैक शिल्पिनी त्रिलोचने रतिर्मम. नवीन मेघमण्डली निरुद्ध दुर्धर स्फुरकुहूनिशीथिनी तमः प्रबन्ध बद्ध कन्धर निलिम्प निर्झरीधरतनोतु तृप्ति बन्धुर कलानिधान बन्धुर श्रियं जगद्दुरन्धरः. प्रफुल्ल नील पंकज प्रपञ्चकालिम प्रभावलम्बिकण्ठकन्दली रुचि प्रबन्ध कन्धरं स्मरच्छिदं पुरच्छिदं.
भवच्छिदं मखच्छिदं गजच्छिदान्धकच्छिदं तमन्तकच्छिदं भजे. अखर्व सर्वमङ्गला कलाकदम्बमञ्जरी रसप्रवाहमाधुरी विजृम्भणामधुव्रतं स्मरान्तकं पुरान्तकं भवान्तकं मखान्तकं गजान्तकान्धकान्तकं तमन्तकान्तकं भजे.
या ठिकाणी बद्रीनाथ मंदिर, तप्तकुंड आणि ब्रह्मकपाल साठी जाणारा हा रस्ता. आम्ही आता त्याच रस्त्या दिशेनं मंदिराच्या मुख्य निघालेलो आहे. चार धामपैकी एक धाम असलेलं हे बद्रीनाथ आणि या बद्रीनाथ मंदिराच्या परिसरातील हा अत्यंत देखणा आणि आध्यात्मिकदृष्ट्या महत्वाचा परिसर. मंदिरा परिसरामध्ये असलेली ही दुकानं आणि आता बद्रीनाथ मंदिरमुळे असलेलं सर्व बोर्ड आहे. मंदिरा परिसरामध्ये आम्ही आता निघालो. बद्रीनाथ मंदिर परिसरात असलेले हे दुकान आणि समोरच अगदी 100 मीटर असलेलं मंदिर. हे समोर असलेलं बद्रीनाथ असं मंदिर, सुंदर मंदिर, अप्रतिम आणि अलकनंदा या नदीच्या काठी असलेलं हे सुंदर, खूप छान मंदिर.
भैया
अप्रतिम मंदिर. खूप छान नजारा. माझ्या बरोबर पाठीमागे मंदिर दिसतं. पण दर्शनासाठी निघालो.
सुंदर मंदिर.
आमची चारधाम यात्रा 7 तारखेपासून चालू झालेली आज पूर्ण होत आहे. बद्रीनाथ, केदारनाथ, गंगोत्री, यमुनोत्री अशी आमची यात्रा पूर्ण झालेली आहे. या यात्रेमध्ये सैदापूर ग्रुप मॉर्निंग ग्रुपच्या वतीने बाळासाहेब जाधव आणि आमचा सर्व मित्र परिवार असा सहभाग झाला होता. यात्रा अतिशय उत्तम झाली. कुठलाही अडथळा न येता, कुठलंही विघ्न न येता आणि अतिशय समाधानानं आणि अतिशय उत्साहानं आणि अत्यंत ऊर्जा घेऊन आम्ही आता आमच्या घरी, आमच्या संसारात आणि व्यवसायात परत जात आहोत. नक्कीच ह्या यात्रेचा अनुभव आणि ह्या यात्रेचं मिळालेली ऊर्जा आमच्या सर्व मित्रपरिवारांना त्यांच्या आयुष्यात उपयोगाची होईल आणि हा एक अद्भुत अनुभव होता, अविस्मरणीय अनुभव होता. आणि ह्या यात्रेला आलेल्या सर्व मित्रपरिवार, सैदापूर मॉर्निंग ग्रुप यांनी हे नियोजन केले आणि सगळ्यांनी यात्रा पूर्ण केल्याबद्दल धन्यवाद.
गुड मॉर्निंग क्लब सैदापूर आमचे सर्व सदस्य 8 मेला आम्ही यात्रेला प्रारंभ केला. 8 मेला यात्रेला प्रारंभ केल्यानंतर 9, 10, 11, 12 पर्यंत आम्ही यमुनोत्री, गंगोत्री, केदारनाथ <clears throat> आणि आता शेवट बद्रीनाथमध्ये आलो. बद्रीनाथात आता आमचं छान असं दर्शन झालं. चारही धाम आमचे उत्तम झाले. त्यात आम्ही एक ॲड केला की तुंगनाथ ॲड केला की जे जी उंची समुद्र सपाटीपासून 3800 मीटर वरती आहे, तिथं चंद्रशिला आहे, तिथं रामानं रावणाच्या हत्येनंतर तपस्या केलेली होती. असं ते ठिकाण आम्ही ते पाहिलं आणि आमची यात्रा मंगलमय झाली. त्याबद्दल मी सर्व चारधामच्या या सर्व धामांचे आम्ही आभार व्यक्त करतो आणि आमच्या यात्रा खूप सुंदर अशी झाली. मला सगळ्यांना सांगायचं आहे की सगळ्यांनी एकदा हे करून पाहावं, अतिशय आनंद होईल आपल्याला. आणि आमचे सर्व सदस्य कुणीही आजारी नाही, काय नाही, व्यवस्थित सगळी यात्रा पार पडली. त्याबद्दल मी सर्व देवांचा आभार मानतो.
विष्णू भगवान की जय. हर हर महादेव, शंभो हर हर जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, हर हर महादेव, जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम.
जय.
विश्वास देवे देवाचे तोषावे जे काळाचे व्यंकटी तया परस्परे पडो मैत्र जीवांचे दुरिताचे तिमिर जावो विश्व धर्म सूर्य पाहो जो जे अनुवर्त भूमंडळी भेटतया चला कल्पतरुचे आरव चेतना चिंतामणीचे गाव बोलते जय अर्णव चंद्रमे लांछन मार्तंड तेजापहीन हे सर्वाई सदा सज्जन सोयरे हो किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊनी त्रिलोकी भजतो आदि पुरुषी आणि ग्रंथोपजीवे विशेष लोकी दुष्टा दुष्ट विषय होवावे एक मने विश्वेश्वराहो होईल जाण पसाहो येणेवरी ज्ञान देव सुखिया झाला, येणेवरी ज्ञान देव सुखिया झाला, येणेवरी ज्ञान देव सुखिया झाला. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय, महाराज की जय, जय छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय, गो माता की जय, हिंदू धर्म की जय, भारत माता की जय, शंभो हर हर महादेव, जय श्रीराम, जय श्रीराम. सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
प्रत्येकाच्या आयुष्यात चार धाम यात्रा खूप महत्वाची आहे. आम्ही गुड मॉर्निंग ग्रुप सैदापूर कराडचे सगळे सदस्य या चारधाम यात्रेमध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने नियोजन करून आणि चारीच्या चारी धाम अत्यंत चांगलं दर्शन घेऊन आता परतीच्या मार्गाने निघालेलो आहे. खरं तर व्हिडिओच्या माध्यमातून छोटीशी सेवा करण्याची आम्हाला खरं तर संधी सुद्धा मिळाली. आणि महत्वाचं म्हणजे मी जरी स्क्रीनवर असलो तर या सगळ्या आमचे 11 सदस्य आहेत, या सगळ्या 11 सदस्यांच्या मुळं हे सगळं शक्य झालं. आणि महत्वाचं म्हणजे प्रत्येकानं चारधाम यात्रा केली पाहिजे. सातारा जिल्ह्यातील माझ्या आमच्या सर्व प्रेक्षकांना विनंती आहे, खरं तर चारधाम यात्रा वय वय झाल्यानंतर न करता आपण 40-50 वयामध्येच ही चारधाम यात्रा जर केली तर खऱ्या अर्थानं आपलं सुख समृद्धी आणि आपली भरभराट नक्की होईल, यावेळी मात्र नक्की. विकास भोसले, महाराष्ट्र लाईव्ह, उत्तराखंड.